आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ईव्हीएम मशीन नको तर बॅलेट पेपरवर घ्या, तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा समुद्रात नको तर भूमीवरती हवा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी एका बैठकीदरम्यान दिला आहे. ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात संभाजी ब्रिगेड यांची एक ठाणे विभागाची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत स्थानिक भागातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष शिवश्री ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी महाराजांचं स्मारक आम्हाला समुद्रात नको ते भूमीवर हवं आहे अशी मागणी शिवप्रेमींनी केली आहे. विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लक्षात घेता ईव्हीएम मशीनवर बहिष्कार टाकत थेट बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी अशी मागणी यावेळी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी केली. वारंवार पत्रव्यवहार करून देखील याकडे लक्ष न दिल्यास आगामी काळात संपूर्ण भारतभर जनआंदोलन सुरू करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. शिवस्मारक समुद्रात नको तर ते भूमीवर झालं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ईव्हीएम मशीनवर बहिष्कार टाकण्याचा निर्धार करून जनआंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. तसंच आगामी काळातील निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय या बैठकीदरम्यान घेण्यात आला. संभाजी ब्रिगेडच्या ठाणे विभागाची बैठक ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात संपन्न झाली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष शिवश्री ॲडव्होकेट मनोज आखरे, ठाणे जिल्हा अध्यक्ष शिवश्री चंद्रशेखर पवार, कार्यकारिणी संघटक उमाकांत उफाडे यांच्यासह अनेक सदस्य यावेळी उपस्थित होते.
या महाराष्ट्रामध्ये निवडणुका संपन्न झाल्या विधानसभेच्या, लोकसभेच्या, आणि आपण पाहिलं की ईव्हीएम बद्दल प्रचंड मोठं रान उठवलं गेलं होतं आणि या ईव्हीएम विरोधात रान उठवल्यानंतर सुद्धा सरकारनं कुठलीही दखल घेतलेली नाही. परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी हे सगळे हाऊस, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, यांची निर्मिती झालेली आहे. आणि म्हणून कमीत या हाऊसमध्ये जाणारे सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे मुलं मुली हे जाणार आहेत आणि त्यासाठी हा ईव्हीएम घोटाळा बाद करून ईव्हीएम वर निवडणुका न होऊ देता बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत, ही संभाजी ब्रिगेडची आग्रही भूमिका राहणार आहे. आणि ही भूमिका घेऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये सरकारला भेटणार आहे, निवडणूक आयोगाला भेटणार आहे, दिल्ली इथं केंद्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा भेटणार आहे. आणि जर आम्हाला त्या अनुषंगानं कुठलंही समर्पक उत्तर त्यांचं भेटलं नाही तर महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जन आंदोलन, लोक आंदोलन या महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये संभाजी ब्रिगेड उभं करणार आहे.
निवडणूक आयोग.